तर मित्रांनो, हा विषय काय तुम्हाला तर माहीतच असेल. तर जय हरी मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Soham maharaj. तर मित्रांनो, आपण एकवीसशेच्या खरेदीवर लावली होती स्विफ्ट. आता त्या स्विफ्टचा विनर होणार आहे. ब्लॉग फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला कळेल.
मला सुद्धा धाकधूक व्हायला लागली मित्रांनो. आता ह्याच्याचं नशीब असेल ना, आई शपथ ते पागलच होतंय डायरेक्ट. तर मित्रांनो शेवटची चिठ्ठी लागलेली आहे रामेश्वर ओळ, काय काय नाव आहे,
पौळ.
रामेश्वर पौळ. तर मित्रांनो रामेश्वर पौळ एवढंच नाव आहे फक्त, याच्यावर मोबाईल नंबर आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आणि या माणसाला आपल्याला द्यायची स्विफ्ट, आणि जी स्विफ्ट द्यायची ना मित्रांनो, आयुष्यभर घेऊन सांगतो, लक्ष्मीत बसलोय. ही स्विफ्ट आहे ना आपण लोकांसारखी नाही देणार, तिला बॅक व्हील बिक व्हील टाईट असले पाहिजे, बटनानं चालू झाली पाहिजे, बटनानी बटनानी लोकांसारखे भुरटेपणा आपण अजिबात करणार नाही मित्रांनो. जे बोलतो तेच आपण ओरिजिनल मध्ये करतो मित्रांनो. आणि या माणसाला ज्यावेळेस आपला फोन जाईल ना त्यावेळेस असे इंडिकेटर लागतील मित्रांनो. आता आपण याला फोन लावू, खतरनाक मध्ये विषय होणार मित्रांनो. तिसऱ्या तिसऱ्या नंबरचं बक्षीस लागणार मित्रांनो, स्विफ्ट आहे स्विफ्ट. काय नशीबवान माणूस असेल, जन्माला आला असेल मित्रांनो. आरा रा रा राडा राडा होणार, पोरं नाही ऐकणार. त्रिशा, हे नंबर काय माहितीये का तुला? Nine seven three zero six one one six zero zero.
Nine seven three
मित्रांनो आपण त्या व्यक्तीला लावलेला आहे या ठिकाणी फोन. आता तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खतरनाक मध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पहा काय होतंय, बंद सांगतोय मित्रांनो, इकडे लक्ष द्या.
बंद सांग.
अजून आपण त्या ठिकाणी ट्रायल करणार आहे त्यांना. त्या ठिकाणी या माणसाला लागलेली स्विफ्ट.
नंबर एकदा परत सांगा.
डबल नंबर सांगतो एकदा, दोन मिनिटं लक्ष देऊन ऐका. Nine seven three zero six one one six zero zero.
Seven three six six.
मित्रांनो आपण या माणसाला फोन लावलेला आहे, त्याच्या भावना खतरनाक असणार आहे. अरे भावना खतरनाक, तो स्विच ऑफ आहे. तर मित्रांनो आता आपण याला व्हॉट्सअप टेक्स्ट काय करू शकतो, काहीतरी करा. ज्या वेळेस ते ऐकल ना मित्रांनो, ते डायरेक्ट फॉर्मातच जाणार आहे. ते म्हणून आई शपथ, अरे एकवीसशेत शिफ्ट, अरे एकवीसशेत शिफ्ट, एकवीसशेत, आई शपथ मरतय भाऊ ते, मरतय रे दावा. काय नशीब आहे त्याचं, फोन पण लागायला, फोन लागाय नाही. लाव लाव, मी लागला का व्हॉट्सअपला? व्हॉट्सअपला मित्रांनो आपण प्रयत्न केलाय, तुम्ही बघू शकता. इकडे लक्ष द्या जरा, हायलाइट करा. हे बघा मित्रांनो, लागलाय का?
तर मित्रांनो, आपण इकडे बघा, तुम्ही लक्ष द्या. ही आपली मोठी आयडीवरून लाईव्ह गेलेलो आहे, ही आपली छोटी आयडीवरून लाईव्ह गेलेलो आहे. इकडं सगळे लक्ष द्या मित्रांनो, असला भयानक सीन होणार आहे. ज्यावेळेस त्या माणसाला कळल आपल्याला स्विफ्ट लागली, स्विफ्ट, अक्कल बंद होईल मित्रांनो. आता त्याने याच्यावर ऍड्रेस पण नाही टाकलेला, फक्त रामेश्वर पौळ आपण प्रत्येकाच्या हातात देत होतो आणि ते स्वतः त्या ठिकाणी करत होते मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, आपण फोन लावण्याचा प्रयत्न करतोय, ट्राय करतोय. ज्याचं नशीब आहे, तुमच्या सगळ्यांच्या समोर मी चिठ्ठी दाखवली, रामेश्वर पौळ नाव आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता रामेश्वर पौळ. खतरनाक विषय होणार मित्रांनो. हा माणूस कुठला याची आपल्याला अपेक्षा राहील, आतुरता राहील. टेक्स्ट मेसेज केला ना, टेक्स्ट वगैरे करा, व्हॉट्सअपला करा.
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
मित्रांनो, त्याचा नंबर बंद आहे, काय नशीब आहे बघा, तुम्ही बघू शकता.
नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
स्विच ऑफ येतोय मित्रांनो, phone switch off येतोय, तुम्ही पाहू शकता Phone switch off येतोय.
The number you're calling is currently switched off.
तरी आपण प्रयत्न करू. व्हॉट्सअप व्हॉट्सअपला कॉल करून बघा,
व्हॉट्सअपला गेला.
टेक्स्ट मेसेज करता येईल का? टेक्स्ट मेसेज अर्जंट, एक त्याला टेक्स्ट मेसेज करत राहा, हाय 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 हाय. सर त्या माणसाने उचललं तर उचललं.
नंबर सांगा बरं.
नंबर डबल एकदा सांगतो मित्रांनो, नऊ सात तीन शून्य सहा एक एक सहा शून्य शून्य. मित्रांनो, ही व्यक्ती आहे या ठिकाणी. आता याच्यापैकी बरेच व्यक्ती आहेत मित्रांनो, त्याच्यापैकी बरेच व्यक्ती मला भेटलेले आहेत, मला ओळखतात, पण आपण त्यांना ओळखतो की नाही माहित नाही, पण तुम्ही तरी बघू शकता आपण कॉल करतोय.
आपण ज्या नंबरवर कॉल.